हो, आता काय करतो आपण त्यासाठी एवढं म्हणलं.
हम्म महत्वाची गोष्ट आज राहणं गरजेचं आहे.
मग काय
हा? ते
मालक दिलदार आहे,
तर मालकच आमचा तसा आहे मोकळ्या मनाचा.
किती मला सांग.
मालक दिलदार आहे त्याला.
होय.
काम फेडलं त्यानं.
आम्ही म्हणजे असं आहे, आम्ही म्हणजे सगळे असे आहे की काम करून कष्ट करून एखादा पायरा करणार किंवा बैल घालणार, एखादा वासरू बिसरू चांगलं घालणार, आम्ही पळणार.
बरं, आता पेडगावच्या मैदानावर एक नवीन चेहरा, नवीन म्हणजे तो पळतोयच बैल मित्रांनो, पण कसं अं, एक उजेडात नाही, उजेडात म्हणजे kgf. तर अं, गाव कुठलं तुमचं?
कासरवाडी.
कासरवाडी. एवढा बैल पळतोय पण असं म्हणजे कधी उजेडात नाही काय?
कसं होतं माहिती आहे का, म्हणजे जसा पैरा भेटतील असं नियोजन करावं लागतं. आता आज आम्हाला पैरा चांगला होता, त्यामुळे आता आज आम्ही राहिलो.
हा. आज कोणता पायरा होता?
अं, इथला वडोज मधला वादळ होता.
वडूचं वादळ,
हा
पाटोळे पाटोळे साहेबांचा वादळ होता साहेबांचा.
पाटोळे. होय का?
हा, आणि
बरं, कसं नियोजन झालं आज काय?
नियोजन म्हणजे त- त्यांचा म्हणजे त्यांची मी गाडी व ह्याच्या मैदानात पळवली होती, अं, ह्याच्या वडोदच्या स्वतः ड्रायव्हर आहे मी.
हम्म. तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे? हा. तर मग
मग त्या मैदानात गाडी पळवली, मग ती म्हटली आपल्याला एक चांगला बैल बघा, आपल्याला ह्या मैदानात खेळायचे बैल असं चांगला.
हा हा
म्हणून चालतंय म्हणलं, मग तुम्हाला हे बैल म्हणलं देतो घालून म्हणलं.
हम्म म्हणजे अंधारातला पण हे,
बैल म्हणलं उजेड, हा बैल उजेडात आहे फक्त म्हणलं, वासरू हे तुमचं पळतं हे पळतंय म्हणलं, शंभर टक्के म्हणलं गाडी राहणार म्हणलं, माझ्या विश्वास ठेवा.
कितव्या गटात पळाली?
दुसऱ्या शे म्हणजे गटात एकतीसाव्या गटात पळाली आणि शेमी दुसऱ्या शेमीत पळाली.
एकतीस गटात. आणि सेमी? दुसऱ्या सेमीत. दुसऱ्या सेमीत. मित्रांनो बघा कशी पळाली गाडी, म्हणजे आता अं, अंतर.
गाडी लय पळाली, लय म्हणजे एकदम गाडी नाही, ड्रायव्हर दुसरा बसवला होता, सचिन ड्रायव्हर कासरवाडी.
हम्म. गाडी तुम्हीच आणली का? सचिन ड्रायव्हर कासरवाडी. बर,
सेकंड ड्रायव्हरचा मुलगा सचिन ड्रायव्हर कासावडी हिनी गाडी हाकारली.
होय.
हा,
काय वाचा आनंद आहे हिंद केसरी मैदानात राहिलाय.
आनंद, आम्हाला हिंद केसरी झालो आम्हाला बाद झालं, आम्हाला हिंद केसरी झालो मैदानात आम्हाला बाद झालं तेवढं, आम्हाला काय एवढी ना.
लय आनंद आहे. हा. लय आनंद आहे. बरं, आता अनेक अं, कसं हे आनंद असतो मित्रांनो बघा, गट पास करणं म्हणजे तर थोडक्यात फायनल घेतल्यासारखं, सेमी पास. काय हो सांगतात?
ना भरपूर आनंद आहे. बैल हिंद केसरी झाला असा तर राहतोय तो, जाईल तिथं. आता माझे चार पाच गुलाल आहेत त्याच्यावर.
होय.
हा, बैल जाईल तिथं राहतोय, पण आज हिंद केसरी झाला तो लय मोठा आहे.
आमच्या बायला सांगते पाच ड्रायव्हर फिक्स राहतात ह्या पाच ड्रायव्हर ड्रायव्हर
हा, म्हणजे बघा काय काय ना ड्रायव्हर भेटत नाही.
ते आमचे गुरु आहेत सगळं ड्रायव्हर कासारवाडी
भेटत नाही ते
हा.
त्यांचे, मी या माझा ड्रायव्हर,
फिक्स पाच ड्रायव्हर आमच्या बैलाचे असतात.
तुमचं शिष्य आहे ते एक प्रकारे ते.
हो हो हा हा हा
आमचे गुरु आहेत तिघांचे ते.
होय का?
हा, शरद ड्रायव्हर आंधळी, माझा ड्रायव्हर कासारवाडी, मी मोहसिन ड्रायव्हर आणि सचिन ड्रायव्हर त्यांचा मुलगा.
शरद ड्रायव्हर आंधळी, म्हणजे आता शरद ड्रायव्हरचं तर मी ड्रायव्हिंग बघितलं त्या दिवशी माझ्याच गटात होतं.
हे आंधळी.
होय ना,
पर ड्रायव्हरच्या हात चालाकीमुळे त्यांनी म्हणजे बैल सगळ्यांची पळती पळती मित्रांनो, पण ड्रायव्हर पण तेवढा चालाक लागतो. आणि ड्रायव्हर चालक असेल तर बाकीच्या गोष्टी, कारण कसं होतं एक दहा टक्के तर ड्रायव्हर गाडी लावतो.
हा बरोबर आहे ना. हा बरोबर आहे ना.
काय म्हणायचं तुम्हाला? आटी तटी लढ
आठ तोटीला ड्रायव्हरच लागतो व्यवस्थित.
काय सांगचाल हो तुम्ही?
काय आता काय लय आनंद झालाय, काय सांगायचं.
हा.
लय म्हणजे लय आनंद झालाय. हिंद केसरी आमचा बैल झालाय आज.
हा, आज हे आनंद असतो आणि जिथं कोण पोचत नाही तिथं आम्ही पोचायचा प्रयत्न करत असतो, कारण सर्वसामान्याचे बैल म्हणल्यानंतर एक मला वेगळा आनंद वाटतो की बाबा कुणाच तर नवीन उजाडात यावं, कुणाच तर नवीन उजाडात यावं. आज ती वासरू पण उजाडात आला, आज बैल पण इथं हिंदकेसरी एक प्रकारे झाला. काय
झाला हो, बैल पण हिंदकेसरी झाला, वासरू हिंदकेसरी म्हणजे आम्ही
हिंदकेसरी मैदान म्हणजे हिंद एक नंबर केला तर हिंदकेसरी झाला, पण हिंदकेसरी मैदानात राहणं
राहणं म्हणजे ते आम्हाला लय, आम्ही त्यात लय खुश आहे.
तीन वेळा राहतोच
हा
बैल जाईल त्या मैदानात राहतो, बैलाच काय
जाईल तिथं, पण त्या मैदानात आणि ह्या मैदानात भरपूर फरक आहे. आज हिंद केसरी झाला, सर्व मुलांपासून सगळ्यांचा आज पा- म्हणजे पांग फेडलं त्यानं.
आम्ही म्हणजे असं आहे, आम्ही म्हणजे सगळे असे आहे की काम करून कष्ट करून एखादा पायरा करणार किंवा बैल घालणार, एखादा वासरू बिसरू चांगलं घालणार, आम्ही पळणार.
बरं आता बघा, अं, श- पैशामुळं बैल आपली आंध्रात राहते असं वाटतं,
पैशामुळे आम्ही कमी आहे, हा, पैशामुळे फक्त आम्ही कमी आहे, नाहीतर आम्ही बैल लय पळतोय आमचा, फक्त पैशामुळे आम्ही मागा.
देत नाही ते माणसं बैल, मोठं बैल काय म्हणते पहिला मोठं घ्यायला राहिलं.
बैल मोठा पैरा आम्हाला भेटत नाही ना. पैरा म्हणलं का मग कोण म्हणतं पंधरा हजार दी, वीस हजार दी, पंचवीस हजार रुपये दी, वायदे मागतात. मग आमची तेवढी ताकद दोन हजारातली घातली, फक्त सेमीला राहिली.
मग आज दोन अंधारातली बैल घातली, पण ती आज सेमीला राहिली गाडी. मग आता बघा फायनल होईल मित्रांनो, मला तर वाटतं एक नंबर व्हावा. कसं आहे, अं, एक प्रकारे सर्वसामान्याचे कसं होतं, यांचं कुठेतरी एक नंबर झाला बघा.
अभिनंदन. हो
कसं होतं रोज अं, जी नामांकित आहे ती रोज करते तीच, पण असा कुठेतरी एखादा चेहरा उजेडात यावा.
ना आता तिसऱ्या फेऱ्याला खोंड जर पळाला भरपूर तरी एक नंबर हा अपेक्षा शंभर टक्के होईल, ही अपेक्षा माझ्या छगन ड्रायव्हरची.
बर, मला पण वाटतंय की कुणाची तरी एक नंबर व्हावं.
हो
कमीत कमी कसं होतं kgf.
हो.
मित्रांनो बघा बैल छान आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला. बरं त्या तुमचा नंबर सांगा ड्रायव्हर.
सत्तर अठ्ठावन्न झिरो सात छत्तीस झिरो आठ.
बर तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर तेहतीस चौऱ्याऐंशी तेरा.
बर दुसरा बैल कोण होता म्हणला तुम्ही?
वडोदचा वादळ.
बर काय सांगसाल बैलाबद्दल?
मालक आहेत ते.
kgf चे मालक मित्रांनो बघा, मालक राय म्हणजे हे एक प्रेम असतंय पोरांचं, ह्याच कसं पोरं पुढं आहे ते, पण मालक कधी असं गर्व नाही, हेच मला सर्वसामान्याचं पटतं. काय म्हणसाल, काय सांगचाल आज?
काय आता लय आनंद झालाय, काय सांगायचं आता.
बरं आज हिंदकेसरी मैदानात राहिलाय पहिली गोष्ट.
हो, सेमी पास झाला, काय समजतच नव्हतं आता असं झालं असा बैल.
हम्म तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले.
हो, आता काय करतो आपण त्यासाठी एवढं म्हणलं
हम्म महत्वाची गोष्ट आज राहणं गरजेचं आहे.
मग काय
हा ते किती मला सांग.
मालक दिलदार आहे, मालक दिलदार आहे,
मालकच आमचा तसा आहे मोकळ्या मनाचा.
होय
त्याला kgf कावा बी साथ देणारच की गरीबाला घेऊन.
हा
बैल सलमान शेठ देसाई लेंगऱ्यांचा बैल आहे.
मालक मालक बैल लेंगऱ्यातला आहे, सलमान शेठ देसाईचा.
हा कष्ट तुम्ही घेता सगळं.
पण शेठ कष्ट आपण घेतो, शेठ कधी आपल्याला एका शब्दाने बोलत नाही.
कष्ट सगळे म्हणजे मालकच ते, मालकाचा इतका विश्वास आहे ह्याच्यावर.
हा
ते
मालकाने म्हणजे आपल्याला कधी विचारतच नाही बैलाचं नियोजन काय आहे, काय तुमच्या ह्याने तुम्ही करा, पळवा कसा पण करा, जीव आहे.
तुमचा पण बैला तेवढा जीव आहे तेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू उभं राहिला, असं अश्रू उभं
हा मग
आलं आलं
राहत नाही मित्रांनो. कुठे तर बैलाला सांगितलं का सकाळी बाबा आज काय तर कर बाबा.
हा मग नाही अपेक्षा होती, आता काय केलेलं सगळे
हा
त्याच्या मम्मीने माझ्या देखता सांगितलं होतं.
ड्रायव्हर म्हणजे पायरा केला.
हम्म
ज्यावेळेस पायरा केलता ना त्याच वेळेस मी म्हणलं होतं की ज्यावेळेस पायरा केला ना त्याच वेळेस सांगितलं होतं की आज आपण ह्या मैदानात राहणार म्हणल्यावर राहणार म्हणून सांगितलं त्याला.
त्याला जर गावात नाही त्याला वर आणणारा बैल आहे की
ज्यावेळेस पायरा केला
बर हम्म
आजपर्यंत त्याचा रेकॉर्ड आहे सलग सातवा गुलाल आहे त्याचा.
हम्म
प्रत्येक मैदानात पहिल्या गुलालाच वस्त्र घेऊन राहिला आहे.
म्हणजे पहिल्यांदा त्याला पण आज तेव्हा
त्या प्रत्येक वासराला सात गुलाल आहे त्याचा लगातार.
बघा मित्रांनो, म्हणजे नवीन वासर उजेडात ह्याच्यामुळे साथ आली.
येतात आमच्या kgf मुळे.
दोन दोन नंबर केला, दोन तीन दोन तीन नंबर सगळ्या.
बघा मित्रांनो, अं, बैलाला शुभेच्छा देऊया, थांबूया आपण, बघू बैल काय.
हिंदकेसरी मैदानात राहिलं ती तर मालक लय.
त्याचा पहिला कुणाला आहे का होत्या आदत वासराचा?
हा, पहिला गुलाल आज पहिल्यांदा राहिले.
ती पण छान पाहाल तुम्ही अंधारातली बैल वासरू टाकता, ही श्रेय कुणाचं?
हा, मग हे ड्रायव्हरच, आता ड्रायव्हर आपली गाडी आणतात ना. आणि महत्वाचं.
अं, म्हणजे ते वासरू जायला तर मैदानात गट काढायचं, पण त्याला म्हणजे पायरा भेटायचा नाही, शिमेला मार खायचं काय नाही. मग त्याला त्यांचा फोन आला, म्हणली ड्रायव्हर काय नाही, फक्त एक बैल चांगला बघून द्या. काय ना म्हणलं तुम्ही ह्यो बैल घाला, म्हणलं तुमची गाडी नाही राहील तर म्हणलं परत मला आयुष्यात कधी फोन नाही करायचा.
बरं आता ते त्यांचं ते कुठं आहे?
ते आता तिकडे आहे तिकडे.
नाही नाही बघा मित्रांनो, त्यांचा तर वेगळाच आनंद असणार. एक अं, बरं वाटलं, अजून एक नंबर करावा असं वाटतंय मला. धन्यवाद.
शुभेच्छा.